म्हणतात की निसर्गाची करणी आणि नारळात पाणी, असंच म्हणत असतात ना? हां, निसर्गाची करणी नारळात पाणी. आणि असंच निसर्गाचा असा एक चमत्कार म्हणा, तो निसर्गाचा चमत्कार मी तुम्हाला दाखवणार आता की जे झाडाला येणारे वस्तू आहेत, फळं आहेत, त्याला कधीतरी तुम्ही कोंब येताना पाहिलं का? की जे झाडाले आहेत, झाडाले येतात ते जमिनीमध्ये येत नसतात, पण त्याला कोंब कधीतरी पाहिले का? मी तर पाहिलं नव्हतं बुवा आतापर्यंत, कधीच पाहिलं नव्हतं. फर्स्ट टाईम मी पाहिलं असं, आणि ते पण माझ्या बरोबरच घडलं, म्हणजे माझ्या घरीच आली अशी वस्तू. हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी रोशनी इंगळे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि बघा, आता सकाळचा टाईम आहे, सकाळी सकाळी लागलो आम्ही कामाधंद्याला. आता म्हणा चुलीतली राख काढून राहिली मी सर्वात पहिले. रात्रीची राख होती भिजली, चुलीतली राख काढून राहिली. आता अजून झाडूझूड राहिली, भांडेकुंडे राहिले घासायचे. आता भांडेकुंडे जमा करून घेते, लवकरच झाडझूड करून घेते, भांडेकुंडे घासून घेते. आणि अजून म्हणजे चहा पाणी राहिलं, सगळेच कामं धंदे राहिले, सगळेच राहिले. त्यात तुमचे दाजी करून राहिले गडबड माय मागे, म्हणतात चाल पटकन चहा पाणी करून दे म्हणतात, मग तू हे कामधंदे चालू दे, तू पटकन पटकन मला चहा करून दे म्हणतात. काही ॲटो घेऊन जायचं आहे ना त्याले, म्हणून त्यासाठी ते करून राहिले घाई. आता मी पण पटपट झाडझूड करून घेते, पटकन भांडे कुंडे घासते आणि लवकर त्याची तयारी म्हणजे ते चहा पाणी करून देते. आणि बघा मित्रांनो, आजचा व्लॉग आहे ना थोडा विशेष, म्हणजे चांगलाच विशेष आहे, म्हणजे वेगळाच व्लॉग आहे. तर त्यासाठी तुम्ही सगळेजण माहीत आहे का कंटिन्यू व्लॉग पाहत राहा. आता हा सकाळचा व्लॉग आहे ना म्हणून मी बनवला, पण आता पुढं जो व्लॉग आहे ना तो इंटरेस्टिंग आहे, तुम्ही पाहत राहा. कारण की निसर्ग आहे ना, निसर्ग खूप चमत्कारी आहे बरं, लय चमत्कारी आहे. मी पण निसर्गाचा हा चमत्कार पाहून मी पण हपचक झाली होती. मला पण असं वाटलं, अरे बापरे, म्हटलं हे कसं काय आहे आता. चला तर आता झाली मी फ्रेश झाली, चहापाणी झालं. तुमचे दाजी पण आता गेले कामावर, म्हणजे ॲटो घेऊन गेले ते त्याच्या ड्युटीवरती. आणि मी लागली माझ्या घरातले कामधंदे, म्हणजेच अर्थात माझ्या ड्युटीवरती लागली. आता मी करून राहिली भाकरी. आता पटापट भाकरी करून घेते म्हटलं मी. आज म्हटलं काही पोळ्या गिळ्या नाही, म्हटलं सगळ्यासाठी आज भाकरीच बनवा. तुमची दाजी म्हणत होती की तशी मी भाकरच खात असते, मला पोळी वगैरे नाही आवडत म्हणा, मी भाकरच खात असते डेली. तर ते म्हणत होते आमच्यासाठी पण आज भाकरीच बनव, तू तुझ्यासाठी बनवत असतं भाकरी तर आमच्यासाठी पण भाकर बनव. मग आज सगळ्यासाठी आज भाकरीचा स्वयंपाक करून राहिली. चला तर आता पटापट मी भाकरी बनवून घेतल्या. त्याचबरोबर स्वयंपाक गिपाक म्हणजेच भाजी पण बनवून घेतली, मसूरची डाळ केली, भाकरी बनवल्या. चुलीवरल्या भाकरी म्हटलं का नाही मस्त लागतात, एकदम मस्तपैकी. गॅसवरच्या भाकरी तरी गजगज लागतात, कसं तरी लागतात, पण चुलीवरच्या भाकरी आहेत ना ते एकदम मस्त बनतात आणि पटापट बनते स्वयंपाक चुलीवरती भाकरीचा बरं. हां, चपात्याचं नाही, पोळ्याचं नाही बनत लवकर. आणि चुलीवरची भाकर टेस्टी पण तेवढीच लागते, चांगलीच चवदार लागते चुलीवरची भाकर, गॅसवरच्या भाकरपेक्षा तर खूप चांगली लागते. तर आता झाला माझा स्वयंपाक. आता हे पार लेकरासाठी काय दिलं मी, जेवण दिलं आता मुलांना.
लोणचं, त्यात तेल टाकून दिलं, लोणचं, तेल, आणखी मसूरची डाळ. आज मसूरचीच डाळ केली. म्हटलं काय करावं भाजी, रोजचंच टेन्शन आहे भाजीचं, काय करावं भाजीले. तर आज मग मसूरची डाळ केली आणि त्याच्याचबरोबर भाकर. आणि मी हे मुलांना जेवण देते. बाकीचे कामं राहिले सगळे, ते कामं पण करावं लागतात पटापट. तर आता चला मुलांना जेवण देते. धुपट पण लय होते या खोलीत आमच्या. चुलीवर स्वयंपाक करायला लागते ना, भाकरी गिकरी टाकायला लागतात. तसाही स्वयंपाक म्हणून मी चुलीवरच करत असते, गॅसवर कमीत कमी करते. कारण की नेहमी नेहमीच ते रेग्युलेटर माझ्या जायला आहे ना, तर बदलून घेतलं म्हणा, तरी पण ते रेग्युलेटरले खर्च लावला, बदलून पण दिलं, तरी पण ते गॅस जास्त दिवस चालतच नाही. 1-1.5 महिन्यातच गॅस जाते. त्यासाठी मग मी चुलीवरच स्वयंपाक करत असते, गॅसवर काही लवकर स्वयंपाक करत नाही, काही नाही. पण आता पोराची शाळा लागणार ना, पोट्ट्याची शाळा लागली की गॅस भरून आणावंच लागणार. तर आता पोट्टेले जेवण देते मी.
आता हे मुलांना जेवण दिलं, मसूरची डाळ, लोणचं, मीठ, भाकर.
आता हे इकडं पा, जेवणपुरी चालू आहे, ते पण मोटू पतलू पाहता पाहता. हे पा, ये आ रहा है मोटू अभी. ये देखिए मोटू कैसे लात मारताय. हे असं पाहतात हो दिवसभर, डोकं म्याळ करून टाकतात निरा. मोटू पतलू काय अकात आहे त्या मोटू पतलूचा. असं वाटते कधी शाळा चालू होते आणि कधी नाही, आणि हे मोटू पतलू कधी शाळेत जातात. हाय यूट्यूब फॅमिली, कशा झालं की नाही सगळ्याचं जेवण खावण, कामं धंदे, सगळे सगळे कामं धंदे झाले की नाही सांगा. आजचा ब्लॉग जो आहे ना तो थोडा विशेष आहे. आणि विशेष ब्लॉग म्हणजे असं आहे की जसं आता आपण सगळेजण काय म्हणतो माहीत आहे का, जसं जुन्या काळापासून सगळे लोक काय म्हणतात, आपले पूर्वज गिर्वज सगळे सगळे लोक काय म्हणतात माहीत आहे का, निसर्गाची करणी आणि नारळात पाणी, असंच म्हणत असतात ना. हां, निसर्गाची करणी नारळात पाणी. आणि असंच निसर्गाचा एक चमत्कार म्हणा, तो निसर्गाचा चमत्कार मी तुम्हाला दाखवणार आता की मी माहीत आहे का, आता तुम्हाला सांगते मी. जसं की आता आपण बीट असते, बीटरूट जे असते ते जमिनीमध्ये असते, बरोबर आहे. त्याला कोंब फुटतातच. मग <clears throat> गाजर असते ते पण जमिनीत असते, त्याला पण कोंब फुटतात. रताळं असतात त्याला कोंब फुटतात. त्याचबरोबर आणखी आलू कांदे जे असतात ते जमिनीमध्ये असतात ना, हां, त्याला कोंब फुटतातच काही दिवसानंतर. पावसाळ्यामध्ये म्हणा, हिवाळ्याच्या टायमात आलूले पण कोंब फुटतात, बटाट्याले जसे की कोंब फुटतात ना, है ना, तुम्ही पाहिलं ना, बटाट्याले पण कोंब फुटत असतात. आमच्या घरी पण तुमचे दाजी आणतात ना बटाटे वगैरे, त्याले पण कोंब फुटत असतात. पण जसं की जे झाडाले वस्तू येतात, जसं की जे फळं झाडाले येतात, जसं की वांगे झाले, मिरच्या झाल्या, आणखी जे झाडाला येणारे वस्तू आहेत, फळं आहेत, त्याला कधीतरी तुम्ही कोंब येताना पाहिलं का? की जे झाडाले आहेत, झाडाले येतात ते जमिनीमध्ये येत नसतात, पण त्याला कोंब कधीतरी पाहिले का? मी तर पाहिलं नव्हतं बुवा आतापर्यंत, कधीच पाहिलं नव्हतं. फर्स्ट टाईम मी पाहिलं असं, आणि ते पण माझ्या बरोबरच घडलं, म्हणजे माझ्या घरीच आली अशी वस्तू की जे झाडाला येणारी वस्तू आहे आणि त्याला पण कोंब पाहिले, त्याला कोंब फुटले. पहिल्यांदा पाहिलं मी ना की बुवा आलूले कोंब फुटतात, बटाट्याले जसं की कांद्याले फुटतात, हिवाळ्यात पावसाळ्यात थंडी असली की हां त्याला पाहिलं की कोंब फुटत असतात, पण कधीतरी झाडाला येणाऱ्या वस्तूला मी कोंब कधी पाहिले नव्हते. फर्स्ट टाईम कोंब पाहिले मी अशा वस्तूला, मी पण विचारात पडली होती. त्यासाठी मी ते 5-6 दिवसापासून ते वस्तू म्हणजे ते फळ जे आहे ना ते तसंच ठेवलं आणि म्हटलं की याचे कोंब वाढतात का कमी होतात काय होतात हे पाहू म्हटलं 5-6 दिवसामध्ये काय होते काय नाही. पण त्याचा जो कोंब होता ना तो लहान होता, तो चालला वाढत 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 चांगला मोठा मोठा होत चालला. एकदम बारीक होता, मग चालला वाढत वाढत आता मोठा होत चालला. तर ते म्हणजे फळ काय आहे ना काय नाही ते पण मी तुम्हाला दाखवते. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा. पहा मी तुम्हाला आता काय दाखवते, कोणचं फळ आहे ते. हे पहा, हे टमाटर पहा तुम्ही, टमाटर आहे. आता याला 5-6 दिवस जास्त झाले बरं, एक हप्ता होते. एका हप्त्यापासून हे घरात ठेवलं मी. हे बारीक कोंब होता, एकदम बारीक कोंब होता हा, एकदम बारीक कोंबाचं कसं मस्त चांगला हा कोंब वाढत वाढत चालला, आता मोठा होत आला. पहा लय बारीक होता, दिशे पण नाही, पण आता 5-6 दिवसापासून हा कोंब वाढत चालला. मी पण विचार करून राहिली की हा कापाव टमाटर की नाही कापाव, या टमाटरले कापून पावाव का, अंदरे कसं असेल कसं नाही. पण म्हटलं जाऊ दे, म्हटलं 5-6 दिवस वाट पाहते की कसं असते काही नाही, वाढते की काय आणखी. पहा सोकत चालला बरं टमाटर, सोकत चाललं हे टमाटर, तरी पण याचा कोंब जो आहे ना तो वाढत चालला, कोंब वाढू राहिला. आता पाऊसही येऊ राहिला म्हणा का, आता पाऊस चांगला जोराचा वाढला म्हणा, पावसाची शितोडी जोरात झाली सुरू. नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण कधीतरी असं टमाटर पाहिलं का?